मित्रांनो, आज नशीब एवढं खराब आहे, काय बोलावून काय नाही. खरंच लय खूप एवढं नशीब खराब आहे ना माझं, खूप नशीब खराब आहे. प्रॉब्लेम असा झाला, कमसे कम मी पाच ठिकाणी गॅरेजवर गॅरेजवर जाऊन आलो आहे, पाच ठिकाणी. तर अं, पाच ठिकाणी तरी गेलं तरी कोणी एअर कटर बसवलं नाही गाडीचा. तर सांगता सगळे जुम्मा आहे, म्हणजे फ्रायडे आहे त्याच्यामुळं बंद आहे म्हणून. शेवटी तर हे बंटी धाबा आहे इथं बोरपाड्याला शेलारच्या पुढे. मला अपेक्षा होती इथं तरी मला भेटेल आज एअर कटरवर लावून, पण काय करू, आज पण एअर कटरला इथं ला लावायला भेटलं नाही, कारण गॅरेज सगळे बंद आहे इथं. नशीबच खराब आहे. ऑर्डर फिडर बघावी म्हणलं, ऑर्डर बघून गाडी भरून जावं. आज पहिली ट्रिप आहे, पहिली ट्रिप मारावी म्हणलं ह्या गाडीची, पण काय आपल्या नशिबात ऑर्डर नाही ना, काहीच नाही. तर आता गाडी नेऊन पार्किंग लावणार आहे. पार्किंगला लावून मग उद्या सकाळी येऊन ह्याला एअर एअर कटर वगैरे बसवून उद्या ऑर्डर वगैरे घेऊन जाणार आहे. मग हिला गाडी काढणार आहे उद्या बाहेर. आता उ- काय माहीत उद्या रक्षाबंधन आहे, चालू आहे का बंद आहे ते पण माहीत नाही. पण अं, आता गाडी बाहेर आली, आता टेन्शन नाही डोक्याला. आता महिना दोन महिने दोन महिने तर ह्या गाडीला असा दाबायचा की सगळ्या गोष्टी आपल्या क्लिअर व्हाव्यात. आपल्या मागं जे गोष्टी लागल्या त्या सगळ्या क्लिअर करणार आहे. पण गाडीनं साथ द्यावी बस, एवढंच अपेक्षा आपल्याला. तर आता गाडी रि रिजनरेशनला लावलेली आहे. अं, अडीच महिने झालं गाडी उभा होती, रिजनरेशन काहीच वगैरे काहीच नव्हता. तर आता रिजनरेशनला उभा केले, रिजनरेशन चालू आहे. तर रिजनरेशन बंद झालं तर आता पार्किंगला जाणार आहे. पार्किंगला जाऊन गाडी लावूयात आणि तिथून आपल्याला जायचं आहे कल्याणला ताईच्या घरी. मग उद्या सकाळी तिकडे यायचंय. उद्या गाडीचं काम वगैरे करून मग गाडी आपल्या रस्त्यावर काढायची आहे. तर अं, जरा चांगलं वाटलं गाडी काढल्याबद्दल बाहेर, मनाला शांती भेटली. पण अं, गाडीचा धंदा लय अंगलट आलाय माझ्या. ती अं, गाडीचे हप्ते थकले होते, सगळ्या गोष्टी झालत्या, त्याच्यामुळं आता बघूयात. चांगल्या गाडीनं प्रसि प्रतिसाद दिला तर बेटर आहे, टेन्शन नाही. तरी पण आपल्याला मागे देवाची कृपा आहे. दुसरी गोष्ट आज.